नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील आणि स्वामींचे नवनवीन अनुभव ऐकायला मिळतील, पाहायला मिळतील. तर चला मग आज एका ताईचा आपण अनुभव सुरू करूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा की जेणेकरून तुम्हाला हा पूर्ण अनुभव ऐकायला मिळेल आणि समजेल आणि त्या ताईंची श्रद्धा किती दृढ होती हे तुम्हाला जाणवेल, अनुभवायला मिळेल. तर या ताईंचा अनुभव असा होता की त्या ताई स्वतः म्हणायच्या की स्वामींच्या सेवेमुळे कुणाचंच भलं झालं नाही आहे, तर मग मी का सेवा करू. म्हणजे इथपर्यंत त्यांचं मन खच्चीकरण झालेलं होतं. तर मग चला मग आपण पाहूया की त्या ताई काय म्हणतात. तर त्या ताईंचं लग्न झालेलं होतं, म्हणजे मॅरिड होते ते दोघं, मॅरिड होत्या त्या. त्याच्यानंतर त्यांनी त्या सेवेत येऊन म्हणजे कमीच दिवस झाले होते, 2-3 वर्ष झाले होते त्यांनी स्वामींच्या सेवेत येऊन. 2-3 वर्ष झालं त्या सेवा करत होत्या. त्यांनी फक्त एकाच गोष्टीसाठी सेवा केली होती की स्वामी माझ्या नवऱ्याची दारू सुटू द्या, की जेणेकरून त्यांनी व्यवस्थित काम करावं, संसार सुखाचा करावा, योग्य मार्गावर यावं, म्हणजे चांगले सगळं चांगली बुद्धी द्या त्यांना की जेणेकरून संसार सुखाचा होईल आणि ते चांगल्या मार्गाला लागतील. याच्यासाठी त्या नेहमी स्वामींकडे मागायचे, स्वामींकडे प्रार्थना करायच्या की स्वामी माझी एवढी इच्छा पूर्ण करा. 2-3 वर्ष झाले त्या सेवा करत करत स्वामींकडे एकच गोष्ट मागायच्या, पण स्वामींनी काही त्यांना म्हणजे 2-3 वर्षात पण त्यांना काहीच फरक जाणवला नाही, त्यांना काही अनुभव आला नाही. तर त्याच्यानंतर त्या म्हटल्या की मी किती स्वामी सेवा करते, मी किती म्हणजे स्वामींचं सगळं करते, तरी माझ्याबरोबरच असं का होतं? कारण प्रत्येकाचा हा प्रश्न असतो, त्यांनी प्रत्येकाने हे ऐका की स्वामी याच्यावर काय म्हणतात ते. तर त्या ताई नेहमी स्वामींना म्हणजे भांडायच्या, असंच बोलायच्या, खूप वाईट वाईट साईड बोलायच्या. त्या म्हणायच्या माझ्यासोबतच असं का होतंय, मी किती सेवा करते तुमची, मी किती म्हणजे सेवा केली की माझ्या घरात नेहमी भांडणं होतात, नेहमी आमच्या दोघांमध्ये कधीच पटत नाही, मी सेवा केलं की मला काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स वाढत राहतात, एक झालं की एक, एक झालं की एक, काहीतरी समस्याच चालू राहते. म्हणजे असं त्या खूप खूप काही स्वामींना बोलायच्या की त्या स्वामी आता स्वामींना मग सगळं माहिती आहे, पण काय बोलणार त्याच्यावरती की परिस्थिती काय होती ती. पण ह्या ताईंनी 2-3 वर्ष सेवा करत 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 स्वामींना असं पण बोलायच्या त्या. एक दिवस असा आला की त्यांनी स्वामी सेवा सोडून दिली. स्वामींना त्या म्हटल्या मी आता काही सेवा करत नाही आहे, माझ्याच्याने काही आता सेवा होत नाही आहे, मला तर काही अनुभव येतच नाही, मला जी गोष्ट पाहिजे ती होत नाही आहे. आणि जी आमच्या घरामध्ये मी सेवा केली की कुठेतरी पैशाचा तरी प्रॉब्लेम येईल, नंतर आमच्यात भांडणं तरी होतील किंवा आणखीन एखादी दुसरी काहीतरी गोष्ट तरी घडेल, ह्यांचं पण काही व्यसन सुटत नाही आहे, म्हणजे असे प्रॉब्लेम वाढतच चालले.
त्या सेवा करायच्या आणखीन प्रॉब्लेम वाढत जायचे, त्या सेवा करायच्या आणखीन जास्त प्रॉब्लेम वाढत जायचे. पण मग त्यांनी शेवटी ठरवलं की मी काय आता सेवा करणार नाही. त्या एक दिवस केंद्रात गेल्या आणि स्वामींना म्हणल्या की मी आजपासून सेवा करण्याचं बंद करते म्हणून, की मी सेवा करणार नाही, कारण माझी इच्छा पूर्णच होत नाही आहे, तर स्वामी सेवेमुळे काही होतच नाही आहे, तर मी का सेवा करू, असं त्या म्हणल्या. तर एक दिवस काय झालं, त्यांच्या नवऱ्याच्या स्वप्नात, त्यांच्या मिस्टरांच्या स्वप्नात स्वप्न पडलं त्यांना आणि त्या स्वप्नात असं दिसलं त्यांना की ते केंद्रात दोघंजण मिळून केंद्रात जाऊन ते दोघंजण मिळून, ताई आणि त्यांचे मिस्टर दोघंजण मिळून आरती करतायत, स्वामींची आरती करतायत. आणि आरती करता करता म्हणजे त्यांना की दर्शनाला बोलवले त्या दोघांना, असं स्वप्न पडलं. मग दुसऱ्या दिवशी त्यांनी ताईंना सांगितलं ते स्वप्न, पण ताईंचं काही लक्ष नव्हतं, त्याच्यामुळं त्यांनी ते इग्नोर करून टाकलं, दुर्लक्ष केलं त्यांच्या बोलण्याकडे. पण त्यांना ते असं सतत वाटायचं, त्या म्हणजे रोज रोज त्यांना ते दिसायचं. परत पहिल्या दिवशी त्यांनी इग्नोर केलं, म्हणजे पहिल्या दिवशी त्यांना असेच स्वामी स्वप्नात आले त्या मिस्टरांच्या, तर त्यांनी पहिल्या दिवशी इग्नोर केलं, दुर्लक्ष केलं. परत दुसऱ्या वेळेस पण स्वामी त्यांच्या स्वप्नात आले, त्यावेळेस पण त्यांनी दुर्लक्ष केलं. मग तिसऱ्या वेळेस हे असं स्वप्न पडलं त्यांना की तुम्ही दोघंजण मिळून आरती करताय. मग त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं की मला असं असं स्वप्न पडलं होतं, मग काय काय असेल हा नेमकं चमत्कार की किंवा काय याचा अर्थ. पण त्यांच्या बायकोने दुर्लक्ष केलं, कारण त्यांनी ऑलरेडी सेवा सोडलेली होती, त्यामुळं त्या स्वामींचा राग होता त्यांच्या मनामध्ये. त्या देवघरात पण स्वामींची पूजा करताना फक्त फोटोला पुसायच्या, अष्टगंध लावायचे, बस. याच्या व्यतिरिक्त त्यांनी परत काहीच केलं नाही सेवा बंद केल्याच्या नंतर. ते एवढंच करायचे रोज. तर मग त्यांनी दुर्लक्ष केलं तसं, त्यांनी त्यांच्या मिस्टरांनी सांगितलं त्या गोष्टीकडे, त्या स्वप्नाबद्दल. तर मग त्यांनी एक दिवस काय केलं, त्यांच्या मिस्टरांनी त्यांच्या बायकोला न सांगताच केंद्रात गेले दर्शनाला, न सांगताच केंद्रात गेले. आणि नेमकं केंद्रात गेले त्या दिवशी त्यांना आरती मिळाली, म्हणजे आरती भेटली आणि ती आरती केली त्यांनी. आरती केली, त्याच्यानंतर तीर्थप्रसाद भेटला, तीर्थ भेटलं, प्रसाद भेटला, सगळं झालं. मग त्याच्यानंतर ते घरी आले. घरी आल्याच्यानंतर मग त्यांचं ते रोजचं रुटीन पिण्याचं, दारू पिण्याचं. मग ते दारू प्यायला गेले. दारू प्यायला गेल्याच्यानंतर ते दारू म्हणजे त्यांनी दारू घेतली, समोर घेतली, पिले ते. तर पिल्याच्यानंतर त्यांच्या लगेच उलट्या व्हायला लागल्या, लगेच उलट्या. म्हणजे प्रत्येक वेळेस असंच व्हायचं की ते प्यायला गेलं की उलट्या व्हायच्या, प्यायला गेलं की उलट्या व्हायच्या. मग त्यांनी ठरवलं की मग आता काय करायचं, काय करायचं, माझ्या जीवावर बेतण्यापेक्षा हे बंद केलेलंच बरं. पण त्यांना तर त्याशिवाय, त्या व्यसनाशिवाय कटतच नव्हतं, म्हणजे की म्हणजे पिल्याशिवाय त्यांना हेच होत नव्हतं. मग त्यांनी नंतर चमच्यानी प्यायला सुरुवात केली की चमच्यानी पिलं तर बाबा असं होईल का, उलट्या होतील का.
तर चमच्याने पिलं तरी तसंच व्हायचं. म्हणजे दुसरं काही खाल्लं तर त्यावेळेस नव्हतं काही होत, म्हणजे आपलं घरातलं भाजी पोळी म्हणजे असं अन्न जर खाल्लं तर तसं त्यांनी काहीच नव्हतं होत. फक्त दारू प्यायला गेलं की त्यांच्या उलट्या व्हायच्या. मग ते तिकडं दिसलं तरी पण त्यांना कसं तरी व्हायचं, ते दारू दिसली तरी पण त्यांना कसं तरी व्हायचं. मग असं करता करता 8-10 दिवस निघून गेले, हा त्रास त्यांचा वाढतच चालला. मग त्यांची बायको त्यांना म्हटली की हा तुमचा त्रास वाढतच चालला आहे, आपण हॉस्पिटलला जाऊन येऊया. तर त्यांनी परत त्यांच्या बायकोला हा चमत्कार सांगितला की मी हा अनुभव सांगितला, म्हणजे हे घडलेला सगळा प्रसंग सांगितला की मला असं का होतंय ते. तर त्यांनी सांगितलं मी तुला न सांगताच केंद्रात गेलो होतो, मला त्या दिवशी आरती पण मिळाली, तीर्थप्रसाद पण मिळाला, तीर्थ मी प्रसाद घेतला, तीर्थ प्यायलो, तीर्थ पण भेटलं मला. मग आणि त्याच्यानंतरच मला असं व्हायला लागलं. हे ऐकून ताई 2 मिनटं शांतच बसल्या, चक्क झाल्या त्या, असं का होतंय? म्हणजे एवढ्या दिवस तर ते स्वतःहून कधी केंद्रात गेले नाहीत, स्वामींना कधी मानत नव्हते, आणि आज चक्क आरती पण भेटली, त्याच्यानंतर प्रसाद पण खाल्ला, तीर्थ पण घेतलं आणि हे असं व्हायला लागलं. तर मग त्या पण चकित होत्या. मग त्याच्यानंतर असेच काही मध्ये दिवस गेले आणि त्या परत केंद्रात आल्या, ताई केंद्रात आल्या आणि स्वामींना म्हटल्या तुम्ही तर माझी इच्छा, स्वामींना खूप भांडल्या त्या, स्वामींना म्हटल्या तुम्ही तर माझी काही इच्छा पूर्ण करत नाही आहेत, मग माझ्यासोबत असं का घडत आहे, माझ्यासोबत असं मला असं का त्रास होतोय, मला असं का त्रास देताय तुम्ही, माझ्या मिस्टरांचं का म्हणजे हे दुखणं चालू केलं आहे तुम्ही. तर त्यांना स्वामी कुठल्या ना कुठल्या तरी रूपामध्ये हे सांगत होते की तू एवढ्या दिवस झालं माझ्याकडे एकच गोष्ट मागते की माझ्या मिस्टरांची दारू सुटावं, माझ्या मिस्टरांची दारू सुटावं, त्यांना चांगला म्हणजे चांगली बुद्धी द्या, तर मी आज तुला त्या रूपाने देतोय तर तुला समजत नाही आहेत ते संकेत. म्हणजे अशा स्वामी त्या ताईंना म्हणायचे, पण त्यांना समजत नव्हते त्या ताईंना. तर मी आज तुला देतोय सगळं तर तुला ते समजत नाही आहे. म्हणजे त्यांनी तीर्थ घेतलं तर त्या तीर्थामुळे त्यांची दारू सुटत होती हे स्वामी त्या ताईंना सांगत होते, तरी पण त्या ताईंना ते संकेत स्वामींचे समजत नव्हते. तर मग त्यांनी परत असेच दिवस गेले, प्रत्येक वेळेस तसंच व्हायचं. मग त्याच्यानंतर पण त्या केंद्रातून आल्याच्यानंतर पण त्यांच्या मिस्टरांना तसंच व्हायचं. मग त्या म्हणायच्या की तुम्ही जर घरचं खाल्लं किंवा अशी भाजीपोळी वगैरे बाकीचं काही खाल्लं तरी तुम्हाला काहीच होत नाही आहे, पण फक्त दारू पिलं कीच असं का होतं आहे? मग त्यांनी समजून घेतलं की स्वामी मला संकेत देत आहेत की म्हणजे माझी इच्छा पूर्ण केली स्वामींनी, की मी म्हणलं मी स्वामींकडे फक्त एकच मागायचे की माझ्या नवऱ्याची दारू सुटू द्या, माझ्या मिस्टरांची दारू सुटू द्या, एकच गोष्ट मागायची. आणि आज ते स्वामींनी तीर्थाच्या रूपामध्ये येऊन म्हणजे त्यांनी स्वतःहून आरतीला बोलवलं, प्रसाद पण खाऊ घातला, तीर्थ पण पाजलं आणि ही दारू पण बंद केली. म्हणजे हे खरंच स्वामींची लीला, स्वामींची योजना किती अगाध आहे, किती महान आहे. म्हणजे जे मला हे तुझ्या 2-3 वर्षाच्या सेवेचं फळ आहे हे असं स्वामी दाखवून द्यायचे, पण ते ताईंना समजत नव्हतं. म्हणजे ताईंनी जी 2-3 वर्ष सेवा केली होती त्या सेवेचं हे फळ होतं.
म्हणजे बघा की एखाद्याला ते त्या ताईंचे मिस्टर स्वतःहून म्हणले की मलाच प्यायची नाही आता, कारण माझ्या जीवापेक्षा ते काही मला महत्त्वाचं नाही आहे. कारण उलट्या होताना इतका त्रास व्हायचा त्यांना, इतका त्रास व्हायचा की अक्षरशः त्यांचा जीव काटा काय ते मरणाच्या ह्याच्यापर्यंत जायचा, इतका त्यांना त्रास व्हायचा. मग ते अक्षरशः स्वतःहूनच त्या ताईंना म्हटले, त्यांच्या बायकोला म्हटले की मीच आता दारू सोडून देतो, मलाच घ्यायची नाही आहे. याच्यावरून त्या स्वतः म्हणल्या की हे केले ते सगळं स्वामींच्या लीलेने, स्वामींच्या सेवेने शक्य झालं आहे. हे सगळं स्वामींनी घडून आणलं. जे काही मी 2-3 वर्ष स्वामींकडे मागणं मागत होते, इच्छा व्यक्त करत होते, ते स्वामींनी आज मला म्हणजे आज माझी पूर्ण केली. त्या 2-3 वर्षाच्या सेवेचं हे माझं फळ आहे. म्हणजे बघा, स्वामी कधीच कुणाचं काहीच उसणं ठेवत नाहीत. प्रत्येकाची परतफेड ते प्रत्येकाच्या कर्मानुसार म्हणा, प्रारब्धानुसार म्हणा, ते पूर्ण झाल्याच्या नंतर प्रत्येकाला देतात. कारण कसं असतं, प्रत्येकाचे चांगले वाईट कर्म असतात, त्याच्यानुसार स्वामी फळ देतात. पण स्वामींची सेवा असं कधीच म्हणू नका की स्वामींची सेवा वायाला जाते म्हणून. स्वामींची सेवा कधीच वायाला जात नाही. स्वामी आपल्याला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये आपली परतफेड करतातच. म्हणजे स्वामी आपल्याकडे, त्यांच्याकडे आपण सेवा करतोय आणि त्यांच्याकडे ते ठेवून काय करणार आहेत स्वामी. आपण जे कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ म्हणतो ना, त्याचंसुद्धा स्वामी आपल्याला फळ देतात. म्हणजे बघा, आपल्या हातून किती वाईट पाप होतात ते आपल्याला नकळत कळत पण नाही, पण ते स्वामी टळून लावतात. हे फक्त स्वामींच्या सेवेने. स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की जो खरा स्वामी सेवेकरी आहे आणि जो मनापासून सेवा करतो तो या गोष्टी अनुभवतो म्हणजे अनुभवतोच. त्यामुळे मनापासून सेवा करा, स्वामींचा अनुभव घ्या आणि बघा स्वामींची लीला किती अगाध आहे ते. ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.